सोलापूर जिल्ह्यातील एका गावच्या सरपंचानं बोगस ग्रामसभा दाखवून बियर बारला नाहरकत प्रमाणपत्र दिलं. या प्रकारात त्या सरपंचांची पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी 5 ऑगस्ट 2025 रोजी हा निर्णय देत सरपंचाला सरपंच व इतर सदस्य पदावरून हटवलं आहे. मोहोळ तालुक्यातील येणकी गावात हा प्रकार घडला आहे. येणकी ग्रामपंचायतीचे सरपंच पोपट केशव जाधव यांनी राजरत्न बियर बारसाठी बोगस ग्रामसभा दाखवून एनओसी दिल्याचं उघडकीस आलं. या प्रकाराची गंभीर दखल घेत विभागीय आयुक्तांनी त्यांच्यावर थेट कारवाई करत पदावरून हकालपट्टी केली आहे. तालुक्यातील राजकीय वर्तुळात या निर्णयानं मोठी खळबळ उडाली असून प्रस्थापित गटांसाठी हा धक्का मानला जात आहे. या प्रकरणाची तक्रार उपसरपंच आकाश खरात यांनी केली होती. त्याचबरोबर माजी सरपंच व ज्येष्ठ नेते हरिभाऊ घुले यांनी या प्रकरणाचा सातत्यानं पाठपुरावा केला होता.